सर आमच्यासाठी पण काही बनवा, कारण प्रत्येक वेळी आम्हाला ज्यूस बनवता येईलच असं नाही, हरकत नाही. तर हा जो पालक ज्यूस आहे हा आपल्याला घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जामून पावडर सुद्धा टाकू शकता. जर त्याची पानं मिळाली तर आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या झाडाची पानं मिळाली तर तुम्ही पालक ज्यूसमध्ये नक्की टाका, त्याचा फायदा जास्त आहे. पण लगेच अगोरी प्रयोग करू नका, नाहीतर पहिल्याच दिवसात लोक खूप झाडपाला गोळा करतात, त्याचा त्रास होऊ शकतो. सुरुवातीला तुम्ही पहिल्या गिअरवर गाडी चालवा, हळूहळू हळू जेव्हा तुम्हाला त्याचा फायदा जाणवायला लागेल तेव्हा खूप सारे हे करा. म्हणून आम्ही पालकच्या ज्यूसमध्ये जामून पावडर पण टाकायला लागतो, ती कंपल्सरी तुम्हाला नाही पण टाकू शकता. त्यानंतर दिवसभरामध्ये सीझनल फळं पाहिजे ती खा. हा जो हिरव्या पानांचा ज्यूस याचा एक फायदा आहे. गीतेमध्ये 9व्या अध्यायात सांगितलंय, पत्रम पुष्पम फलम तोयम योम्य भक्ता प्रयच्छति तथाम भक्तिपर्तम अष्टामी प्रयतात्मना. पान फूल फळ पाणी देव म्हणतात ते माझा अन्न आहे, जो मला भक्तिभावाने देतो त्याच्यावर मी खुश होतो. अहो ही झाडपाला पत्तिया खाऊन पशु कुठल्याही व्हायरसला घाबरत नाही. आपल्या आहारामध्ये ही पानं काहीच नाही आणि जे आहे ते शिजवून उकडू नये, म्हणून कच्च्या पानांचा ज्यूस आपल्याला घ्यायचा आहे, त्याने आतला देव खुश होणार. तुम्ही जर बाहेरच्या देवाला देता.